ज्यावेळेस चमचमीत खायची इच्छा असते आणि वेळ कमी असतो अशा वेळी अशी झणझणीत अंड्याची भाजी करायची. अगदी घरगुती साहित्यामध्ये होते आणि वेळही कमी लागतो. नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फोडून अंड्याची भाजी, तेही अगदी 15 मिनिटांमध्ये होते. चला तर मग वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. अंड्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 4 अंड्याची भाजी बनवणार आहे. आता त्याच्या वाटण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी 2 चमचे भरेल एवढं खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर, अर्धा इंच आलं आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. गावरान लसूण आहे, तुम्ही आपला जो रेग्युलर मिळतो तो घेतला तरी पण चालेल. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे कापून. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी न घालता बारीक करते. तुम्हाला गरज पडली तर यामध्ये 2 चमचे पाणी घाला. या पद्धतीने आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे पाणी कोमट करायचं आहे 1 ग्लास. त्यासाठी इथे मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. त्यानंतर कढई गरम करायला ठेवायची, गॅस कमी करायचा आणि एका वाटीमध्ये मसाले काढायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला जो आपला घरामध्ये रेग्युलर वापरतो तो वाला, आणि बेडगी मिरची पावडर 1 चमचा घ्यायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये 1.5 चमचा तेल काढायचं आणि वाटीमधले सगळे मसाले या कढईमध्ये घालायचे आणि 2-3 सेकंद परतून घ्यायचे. मग मिक्सरच्या भांड्यामधलं वाटण यामध्ये घालायचं. यामध्येच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे वाटण 2-3 मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता 2-3 मिनटं चांगलं वाटण परतलं गेलं आहे, याला तेल चांगलं सुटलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम करून घेतलेलं म्हणजे कोमट करून घेतलेलं पाणी घालायचं आहे. भाजी बनवण्यासाठी कोमट करून पाणी वापरलं की भाजीला तरी चांगली येते. तुम्ही पाहू शकता भाजीला चांगली तर्री आलेली आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. आता भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची. मग यामध्ये आपल्याला अंडे फोडून घालायचे आहे. तर या पद्धतीने आपल्याला अंडे फोडून घालायचे आहे. एक वाटी घ्यायचे आणि त्यामध्ये एक एक अंडा आपल्याला फोडून मग भाजीमध्ये सोडायचं आहे. याने यामधलं टरकलं म्हणजे अंड्याचं टरकलं भाजीमध्ये जात नाही. या पद्धतीने एक एक अंडं मी या पद्धतीने सोडलेलं आहे. यामुळे भाजीमध्ये अंड्याचं टरकलं जात नाही. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि 8 ते 9 मिनटं ही भाजी चांगली उकळून घ्यायची. या अंड्याच्या भाजीला किती छान तरी आलेली आहे यावरूनच तुम्ही अंदाजा घेऊ शकता भाजी किती चमचमीत आणि चवीला चविष्ट झालेली आहे. कमी वेळेत आणि मोजक्या साहित्यामध्ये चमचमीत अंड्याची भाजी तयार झाली. आता अंडे एकदा शिजलंय का बघायचं. अंडं शिजलं असेल तर गॅस बंद करायचा. 10 मिनटं झालेत, आता मी गॅस बंद करते. मस्त चमचमीत आपली अंड्याची भाजी तयार झाली.
ही अंड्याची भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भात कशासोबतही खा, मस्तच लागते आणि चमचमीत अंड्याची भाजी तयार झाली. कमी वेळेमध्ये चमचमीत आणि झणझणीत अंड्याची भाजी खायची असेल तर तुम्ही ही नक्कीच recipe ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही recipe आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन recipe सोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.